आपण नारायणगड हा आपला परिवार आहे, हे आपलं कुटुंब आहे. आणि मला असं वाटतं की आता सगळ्यांनी सांगितले की गडाची विकासाची घोडदौड फार जोरात चालू आहे, वेग फास्ट आहे. मग कुठंतरी या गडाच्या पावित्र्याला, गडाच्या विकासाला कुठंतरी दृष्ट लागते की काय अशी भावना निर्माण झाली. आणि आता बऱ्याच जणांनी सांगितलं की ट्रस्टीमधले काही लोक गडाची बदनामी करतायत. आणि मी माझा स्वभाव असा आहे की मी कधी बोट चिरते धोरण अवलंबित नाही, जे बोलायचे ते स्पष्ट करतो. महाराजांनी त्या दिवशी अतिशय म्हणजे त्या दिवशी पुण्यतिथी दिवशी नाव घेऊन सांगितलं. मग माझा पहिला प्रश्न असा आहे की जर महाराजांना हे जाणवलं, मग महाराजांना इतकं दुःख झालं की महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, मग त्यावेळेला आपण सगळे महाराष्ट्रातील भक्त, अठरा पगड जातीचे लोक नारायणगडावर प्रेम करतात, त्या गादीवरती प्रेम करतात, निष्ठा आहे, भक्ती आहे. मग आपलं काय कर्तव्य आहे? तर महाराजांना एवढा मोठा त्रास होतो तर आपण काय करतो? नारायणगडासाठी, नारायणगडाप्रती आपली काय भूमिका असायला हवी, यासाठी बैठक. बैठकीचा उद्देशच तो आहे की पहिली गोष्ट मला असं वाटतं की आताच आमच्या भगवानांनी सांगितलं की उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार कोणाला आहे? महंताला आहे. मग महंतांनी नेमला उत्तराधिकारी. त्यावेळेला बैठकीमध्ये जी ट्रस्टी होती सगळ्याला मान्य होती, उत्तराधिकारी मान्य होतं ना, सगळे सहाय्य केलं त्याच्यावर. आता ते सगळं फायनल झालेली गोष्ट आहे. आता सहा महिने झाले, आता संभाजी महाराज वाईट का झाले? हा मूळ मुद्दा आहे. या सगळ्या विषयाचा मूळ गावाचीच आहे की संभाजी महाराज चुकीचे कसे ठरले आता? कारण संभाजी महाराजांनी एक स्वाय एक गुत्तेदाराला आणलं, तो गुत्तेदाराने सांगितलं की या नारायणगडाला आलेल्या विकास निधीचं काम मी करतो, गडाला दहा रुपये दिले. स्पष्ट भूमिका मांडली. आणि मग बैठक आयोजित केली की कोण देतं मग आपल्यापैकी नारायणगडाला? समजा आपण गुत्तेदारी, बरेच गुत्तेदार आहेत ना, दहा टक्के निधी देऊन काम करतो नाही का? मग तशा पद्धतीने या ठिकाणी विषय मांडल्यानंतर या ट्रस्टीमधले कोणीच तयार नाही. यांना सगळ्याला आम्ही ट्रस्टी, आम्ही झटलो, आम्ही मुंबईला गेलो, मग आम्हाला ते फुकट काम. हाच मूळ मुद्दा आहे. मग महाराजांनी सांगितलं की बा जे देईल ते काम करेल, डील कुणीच तयार नाही झालं. मग त्या माणसाला काम दिल्यानंतर संभाजी महाराजांनी डील केली असा यांच्या मनात राग निर्माण झाला. म्हणून संभाजी महाराज आज चुकीचे ठरले. म्हणून संभाजी महाराज नको, ते नातेवाईक आहेत शिवाजी महाराजांचे, माणिक बाबाचे महादेव महाराज नातेवाईकच होते. मग इथं काय आहे, गडाला प्रेम करणारा माणूस, गडाला निष्ठा असणारा माणूस, गादीवरती निस्वार्थपणे त्याग करणारा माणूस गादीवर बसला पाहिजे. इथून काय पाकिस्तानमधून माणूस आणायचा म्हणून माणूस आणायचा कुठून? लायबल माणूस दाखवा ना, दाखवायचं त्यावेळेस त्यावेळेस दाखवायचं मिटिंगमध्ये की हे माणूस योग्य नाही, विद्वान नाही, की यांना जास्त अभ्यास नाही. अहो नारायणगडाचा नुसता हात डोक्यावरती असला तर सगळं व्यवस्थित.
सरकार साहेबांची गरज नाही लागत. आणि यांचं वयच कमी आणखी संभाजी महाराज हे सुद्धा फार मोठे विद्वान होतील, नारायणगडची समर्थपणे सेवा करतील, याच्यामध्ये दुमत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी पहिला प्रश्न मिटला आपला की आपण उत्तराधिकारी आता जो विषय निघाला की तो फायनल, त्याच्यामध्ये आता तडजोड नाही. मग दुसरा विषय असा निघाला की ज्यांनी ज्यांनी बदनामी केली नारायणगडाची, मग सगळं आपलं रक्त या ठिकाणी खवळून उठलं पाहिजे असं माझं मत. हीच घटना पलीकडच्या गडावर झाली असती, ती स्पष्ट बोलतो, तर आतापर्यंत लोकांनी त्यांना रस्त्यावर फिरू दिली नसती. हीच घटना भगवान गडावर झाली असती तर लोकांनी रस्त्यावर फिरू दिले नसते. त्यांच्यामध्ये एवढा जोर वाढलाय की ते नारायणगडाच्या विरोधात, महंताच्या विरोधात बोलले तरी आमचं काही होत नाही अशी त्यांची भावना आहे. म्हणून पहिली भूमिका आपली असली पाहिजे की या ठिकाणी त्यांना योग्य आपण जाब विचारला पाहिजे. नारायणगडाची बदनामी ती कुठपर्यंत करणार आहेत, त्यांना या ठिकाणी फिरणं मुश्किल झालं पाहिजे, त्यांना समाजाचा प्रचंड दबाव त्यांच्यावरती वाढला पाहिजे, त्यावेळी त्यांना जाग येईल. आणि आता ते काही लोक मिटवायला महाराजाकडे की ते माफी मागायला तयार आहेत, नाही का, अशी कुजबूज सुरू झाली. आम्हाला माहिती आहे सगळं. या ठिकाणी अहो नारायणगडाची सेवा करण्याचं काम आम्ही आता पायथ्याचे लोक आहेत, आम्ही श्रीरामपूरचे लोक. एखादं झालं दुसऱ्या दिवशी शंभर दीडशे पोरं असतात आमची गडात सगळं साफ करायला, एवढी गडाची सेवा आम्ही करतो. नारायणगडात कधी निधीची कमतरता पडली, महाराजांनी सांगितलं की पंचवीस लाख रुपये द्या, एक मिनिटात देतो. म्हणजे गडाला ज्या वेळेला काही अडचण आली त्यावेळेला समर्थपणे उभा राहण्याचं काम आम्ही करतो. मग या ठिकाणी ट्रस्टी नेमता वेळेस सुद्धा महाराजांना मी म्हटलो होतो, महाराज अशी ट्रस्टी तुम्ही नेमताय हे चुकीचं होईल. आता महाराजांनी दिवशी मान्य केलं, माझी चूक मला कळेल म्हणले की ट्रस्टी ही चुकीची नेमली गेली, नाही का. मग आता मी असं म्हणणार नाही की सगळी ट्रस्टीच वाईट आहे असं मी म्हणणार नाही, पण ट्रस्टीतले जे जे लोक विरोध करतील नारायणगडाला त्याला त्याला आपण विरोध केला पाहिजे. माझी भूमिका त्याला त्याला जर आपण विरोध, तो कुठला माझा नातेवाईक असो, माझा भाऊ असो, माझे वडील असो, कोणी असो, जो नारायणगडाला विरोध करेल त्याला आपण प्रखर विरोध केला पाहिजे. समाजाची भूमिका असली पाहिजे या बैठकीमध्ये, असं माझं मत. मग विरोध या सगळ्या मार्गाने आपल्याला विरोध करता येतो त्या माणसाला. मग ठाम ठरवलं पाहिजे आपण कुठपर्यंत चालणार आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांच्यासाठी गडासाठी सुद्धा चांगलं नाही, गडाचं पावित्र्य धोक्यात येत आहे. आता मीडिया एवढी पॉवरफुल झाली की मीडियामध्ये सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात, जगात, देशात चाललेल्या आहेत नारायणगडाच्या. मग काही लोकांना काहीच माहित नाही, इतिहास माहित नाही नारायणगडाचा, भूगोल माहित नाही, काहीच माहित नाही. ते म्हणतात काय झालं मग नारायणगडावर, त्यांचं ते काय खोटं आहे का? काही लोकांना माहित नसेल म्हणतात ना, ती जे असं बोलते त्याच्यात काहीतरी तथ्य असलं पाहिजे, काहीतरी खरं असलं पाहिजे, अशी भूमिका काही तयार व्हायला लागली. म्हणून आपण हे सगळं खोडून काढलं पाहिजे. आपण लाखो भक्तगण नारायणगडाचे, आपल्याला हे शक्य होत नाही का त्यांना जाब विचारणं? मग हे कुठपर्यंत चालून देणार आपण? मग बैठकावर बैठ दिसलं पाहिजे. आपण बाबाच्या समर्थनार्थ बैठक घेतो म्हणजे याचा अर्थ बाबाला जे त्रास देतात त्याच्या विरोधात आपण वागलं पाहिजे. आपण काय म्हणतो, महंत शिवाजी महाराजांना आमचा पाठिंबा आहे.
म्हणजे शिवाजी महाराजांना त्रास देणाऱ्याला आमचा विरोध आहे. ही भूमिका काय नाही पाहिजे, बरोबर नाही? तर ह्यांना पाठिंबा, ह्यांना काही नाही, मोकळं सोडायचं का? ह्यांना मोकळं सोडायचं नाही, ह्यांना यांची चूक कळाली पाहिजे. आता बाबांनी काल विषय घेतला, काल काही लोक घेतले, म्हणले मिटवायचंय. बाबा म्हणले मिटिंग घ्यायची नाही. मिटिंग घ्यायची असली तर ह्यांनी त्यांनी त्रास दिला अगोदर राजीनामे द्यायचे, बरोबर नाही? समाजाच्या प्रचंड दबावांच्या वागायला तुम्ही अगोदर राजीनामा द्या, नंतर बाबाच्या पाय पडा. आपण सगळ्यात त्यांना दुसरी अशी भूमिका आहे, ज्या वेळेला बैठक होईल, काही मिटवायचं ठरलं, ते आपल्या हातात नाही, पण महाराज म्हणले मिटवायचं, तर आमची अशी भूमिका आहे की महाराजांना सुद्धा आम्ही सांगणार आहोत, आम्ही प्रखर बोलतो, आम्हाला सुद्धा सगळ्या भक्तगणाला विश्वासात घ्या, बरोबर आहे की नाही? यांचं मिटवायचं का काय करायचं लोक ठरवतील ना, बरोबर ना? उद्या ते महाराजांना पाय पडले, महाराजांना माय होईल, महाराज म्हणले जाऊ दे तुम्हाला माफ. ते आपल्यासारखी माणसं उगाच उगाच होतात का? त्यांचा राग आला कुणावर आहे? आपल्यासारख्या माणसावर आहे. हे फार विरोधात बोलतात आपल्या, असं म्हणतात ना लोक आम्हाला, तुम्हालाच काय गरज आहे, तुम्ही तर आमच्या जवळचे पाहुणे आहे का नाही? मग अशी भूमिका नसली पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे आप सगळ्याला विश्वासात घेऊनच काय करायचंय ते नंतर बैठक आयोजन करू, पण ती पहिली पहिली भूमिका पाहिजे, राजीनामा द्यायचा आणि मग गडाचे पाय पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट की लय किरकोळ गोष्ट आहे, महाराजांनी ह्या रस्त्याने येऊ द्यायचं नाही, ही कुठली भूमिका झाली? आणि ह्या रस्त्याने यायचं म्हणजे यायचं कुठून महाराज आहे? मग आपण काय कामाचे? तुम्हाला ह्या रस्त्याने यायचं ना अण्णा, तुम्हाला कुठून यायचं? तुम्ही तिथं महाराजाला अडीच, आम्ही पुढे तुम्हाला अडू ना. काय आमची तेवढी ताकद आहे, पावर आहे भक्ताची, माझी म्हणजे आमची नाही, हे सगळ्या भक्त एवढी पावर आहे, आम्ही तुम्हाला जागोजाग अडू, तुम्हाला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. एवढी ताकद भक्तगणांची आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो, आपण सगळ्यांनी आता ठाम निर्णय घेतला पाहिजे बैठकीमध्ये की आपल्याला उत्तराधिकारी मान्य आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे राजीनामे अगोदर घेतले पाहिजे, जे विरोध करतील त्यांचे, नंतर काय मिटिंग व्हायची तर होईल. तिसरी गोष्ट, सगळ्यांनी मिळून शिवाजी महाराजाला थोडा बी त्रास झाला थोडा तर आपण सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. नुसतं बैठका घेऊन काही होणार नाही, सगळ्याचा सपोर्ट नुसता असं मोकळा सपोर्ट नको. की महाराजांनी म्हणलं पाहिजे तुम्हाला एक बी आज त्रास झाला, महाराजांनी चार लोकांना फोन केले, मॅसेज टाका आणि महाराजाला सगळ्याच शंभर टक्के सपोर्ट करा, अशा पद्धतीची आपण भूमिका असली पाहिजे. पण हे वाईट झाले, नारायणगडाची बदनामी इतकी व्हायला लागली मीडियामध्ये, त्याच्यामध्ये.
मग ही बदनामी कुठेतरी थांबली पाहिजे. हे नारायणगडासाठी सुद्धा चांगलं नाही. एवढं महत्व वाढलंय नारायणगडाचं की आता विचारताच होईल. प्रचंड महत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नारायणगड माहीत झालंय कुठे सगळीकडे, नाही का? एवढा विकास झपाट्याने होतो एवढं, आणि मग त्या एवढा डोलारा उभा आहे, या डोलाऱ्याला कोणाचं प्रेशर लागू नये अशी आपली भूमिका आहे. म्हणजे नारायणगडाविषयी चांगली, सगळ्यांचं चांगलं मत आहे. आणि ते काय म्हणतात, ते ट्रस्टी म्हणतात ना, आमचा नारायणगडाला विरोध नाही. काय म्हणतात ते बघा, त्याची भूमिका कशी आहे. नारायणगडाच्या गादीविषयी आमचं काही मत नाही, गादीविषयी आमची निष्ठा आहे. मग कोणाविषयी वाईट मत आहे? जे गड चालवतात त्यांच्याविषयी. म्हणजे गडाविषयी तुमचं काही मत नाही, गड चालवतात त्यांच्याविषयी तुमचं वाईट मत आहे. ते तुम्हाला भेदभाव जाणवतो त्यांच्याविषयी, ही चुकीची भूमिका आहे. तुम्ही अशी दुटप्पी भूमिका घेऊ नका. आणि भूमिका घेता वेळेस ज्या वेळेला माणसं स्वतःचा स्वार्थ आडवा येतो ना, त्यावेळेस माणसं मग रेटून नेण्याचा प्रयत्न करतात. ही चुकीची भूमिका आहे. इथं तुमचा स्वार्थ आडवा आला, संभाजी महाराजांविषयी तुमची चुकीची भूमिका निर्माण झाली, तुम्हाला गुत्तेदारी तुमच्याकडे देवाने सुद्धा भरपूर दिले ना, काय देवाने काही कमी दिले का? नारायण नारायणगडाच्या आशीर्वादाने चांगलं झालंय ना. मग चांगलं झालं असताना सुद्धा तुमचं व्यवस्थित असताना सुद्धा तुम्हाला आणखी हवं आहे, आणखी कमवायचंय. आणि कुठं कमवायचंय? इथंच कमवायचं. म्हणजे नारायणगडाविषयी तुमचं फार चांगलं मत आहे असं मत नाही, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी गडाचा वापर तुम्हाला करून घ्यायचा आहे, ही भूमिका चुकीची आहे. म्हणून अशा माणसाच्या विरोधात आपण ठामपणे सगळ्यांनी उभा राहिले पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
त्यानंतर.